दोन पोलीस हवालदारांमध्ये हाणामारी, वादाचे रूपांतर हाणामारीत. चोपडा तालुक्यात दोन हवालदार रुग्णालयात दाखल. नमस्कार, तुम्ही पाहत आहात JALGAON MIRROR. Jalgaon जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात दोन पोलिसांमध्ये हाणामारी झाल्याची घटना घडली असल्याची माहिती समोर आली आहे. यात चोपडा ग्रामीण पोलीस स्थानकातील दोन हवालदार यांच्यामध्ये काहीतरी कारणावरून भांडण झाले, त्यानंतर दोघांमध्ये हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. या हाणामारीच्या घटनेत एका हवालदाराच्या डोक्याला मार लागला असून त्यांना धुळे येथे रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, तर दुसऱ्या हवालदाराला चोपडा शहरातील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हा वाद नेमका कोणत्या कारणावरून झाला हे मात्र अद्याप कळू शकलेले नाही. मात्र पोलीस हवालदारांमध्ये जरा अशा प्रकारची हाणामारी होत असेल तर हे पोलीस हवालदार सर व सामान्य जनतेचे कशा पद्धतीने रक्षण करणार यावर आता मात्र प्रश्न उपस्थित झाला आहे. पहा या घटनेवर काय म्हणाले पोलीस अधिकारी.
चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे दोन हवालदार, एक शशी पारधी आणि राकेश पाटील यांच्यात आपसामध्ये भांडण झालं आणि एकमेकाशी मारामारी झाली.
त्याच्यात
शशी पारधीच्या डोक्याला मारा आहे आणि राकेश पाटीलच्या डाव्या हाताला मारा आहे. राकेश पाटील धुळ्याला उपचार घेत आहे, शशी पारधी चोपड्यात उपचार घेत आहे. दोघांचं बरंच, दोघेही 4-5 वर्षापासून चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला आहेत. आपसात हेवे दावे आहेत आणि काल ड्युटीवरून थोडा वाद झाला होता. चांगली आहे, दोघांची प्रकृती ठीक आहे. राकेश पाटीलचा डावा हात फ्रॅक्चर आहे.
लागलेली शशी.
हो.